नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक शासनाने एक अतिशय महत्त्वाची आणि एक दिलासादायक अशी अपडेट दिलेली आहे. आता ही अपडेट नेमकी काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक कमी कालावधीमध्ये जास्त नावारूपाला आलेली योजना आहे. आता याच्यामध्ये काही घोळ झाले म्हणून नावाला आले किंवा एक अतिशय चांगली योजना म्हणून हे दोन्ही प्रकारे चांगल्या आणि वाईट या दोन्ही प्रकारे ही योजना नावा नावारूपाला आलेली आहे. आता चांगलं पाहिलं तर प्रत्येक महिलेला एक आर्थिक सबलता येण्यासाठी या योजनेने आधार दिला असं शासनाचं जरी म्हणणं असलं, परंतु तो कितपत योग्य आहे हे सुद्धा तपासून पाहण्याची बाब आहे. त्यानंतर दुसरं एक चुकीच्या पद्धतीने पाहिलं तर याच्यामध्ये बऱ्याच पुरुषांनी सुद्धा अर्ज भरलेले आहेत. त्या पुरुषाचे अर्ज जरी बाद केलेले असले तरी याच्यामध्ये सुद्धा संशय निर्माण होतो की अजून सुद्धा असे बऱ्याच मोठ्या प्रमाणात अर्ज असणार आहेत. त्यानंतर बघा, ज्या शासकीय सेवेत काम करणाऱ्या महिला आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये अर्ज भरलेले होते, परंतु ज्यावेळेस शासनाने एक चांगल्या प्रकारे पडताळणी केली त्यावेळेस अशा महिलांचे सुद्धा अर्ज बाद करण्यात आले किंवा त्यांचे पैसे थांबवण्यात आले. आता बघा, शासनाने एक आता आवाहन केलेलं आहे की ज्या महिला पात्र आहेत परंतु प्राथमिक चौकशीमध्ये अशा महिलांचे पैसे थांबवलेले आहेत काही संशयास्पद कारणामुळं, तर अशा महिलांनी काय करायचे. आता बघा, ज्या महिलांचे पैसे थांबवण्यात थांबवण्यात आलेले आहेत किंवा ज्यांची पडताळणी चालवली आहे चालू केलेली आहे अशा महिलांना शासन काय करते की त्यांना तालुका स्तरावर असो जिल्हा स्तरावरून असेल अशा महिलांना कॉल करून त्यांची माहिती विचारली जात आहे आणि ज्या काही कारणामुळे तुमचे पैसे थांबवलेले आहेत ते तुमची कारणं त्याची पूर्तता करून जर तुम्ही त्याच्यामध्ये योग्य असाल योग्य असाल तर तुम्हाला ते पैसे परत मागचे सुद्धा हप्ते भेटणार आहेत. त्याच्यामुळे बघा, ज्या महिला पात्र आहेत परंतु काही कारणामुळे तुम्हाला पैसे येत नाहीत तर अशा महिलांनी ज्या कारण आपल्याला ज्या कारणामुळे पैसे थांबवलेले आहेत त्या कारणाची पूर्तता करायची आहे आणि आपले पैसे पहिल्यासारखे परत प्राप्त करून महिन्याच्या महिन्याला घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये बघा, शासनाने नेमक्या कोणत्या अटी दिलेल्या आहेत. तर पहिली अट ही आहे की तुमचं वय एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या आतमधील असावं. आता काहींचं पासष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा महिलांना पैसे येणार नाहीत. आता अशा महिलांनी जर जर तुम्ही आधार कार्ड सुरुवातीला दिलेलं असतं त्या आधार कार्ड प्रमाणे तुमचं वय असतं आणि त्याच्यामध्ये जर तुमचं पासष्ट वर्ष पूर्ण झाली तर अशा महिलांचे पैसे थांबवलेले आहेत. अशा महिलांना काहीही पर्याय नाही, अशा महिलांना पैसे नंतर भेटणार नाही. त्यानंतर बघा, दुसरी अट आहे की तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावं कुटुंबाचं. तर अशा महिलांचं जर समजा थांबवलेलं असेल परंतु काही महिलांनी जर वेगळं रेशन कार्ड केलं असेल तर त्या कारणामुळे तुमचं थांबवले असेल तर तुम्ही त्या कारणाची पूर्तता द्यायची आणि त्यांना असं स्पष्ट पटवून द्यायचं आहे की आम्ही या योजनेसाठी पात्र आहोत, परंतु काही कारणामुळे आमचं पैसे थांबवलेलं आहे. तर ज्या वेळेस तुम्ही ते कारण कारणाची पूर्तता कराल त्यावेळेस परत तुम्हाला ते पैसे मागचे सुद्धा भेटणार आहेत. त्यानंतर बघा, तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी इन्कम टॅक्स भरणार असेल तर अशा महिलांचे सुद्धा पैसे थांबवले थांबवण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा, तुमच्या प्रत्येक कुटुंबामध्ये, आता कुटुंब म्हणजे रेशन कार्ड, तर तुमच्या रेशन कार्डमध्ये एका कुटुंबामध्ये फक्त दोन महिलांनाच याचा लाभ भेटतो, त्याच्यामध्येही एक विवाहित आणि एक अविवाहित. समजा एका कुटुंबामध्ये दोन विवाहित महिलांना लाभ भेटत असेल तर त्यांचे पडताळणीमध्ये दोघींचे थांबवण्यात येतील आणि दोघीचे थांबवण्याला थांबवल्यानंतर त्या कुटुंबाची चौकशी करून, आता याची चौकशी अंगणवाडी सेविकांकडे याचं काम दिलेलं आहे, तर त्यांनी दोन्हीपैकी कुठल्याही एका महिलेचा लाभ चालू होणार आहे. समजा जर अविवाहित असेल तर अविवाहित सुद्धा एकाच महिलेला लाभ एका कुटुंबामध्ये भेटणार आहे. त्याच्यामुळे बघा, अशा ज्या कुटुंबाचं उत्पन्न असेल किंवा इतर शासनाने ज्या काही अटी ठरवून दिलेल्या आहेत तर त्या अटीचं उल्लंघन याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही काही वेगळं कारण असेल आणि पात्र असाल परंतु शासनाच्या काही प्राथमिक चौकशीमधून संशयास्पद आढळल्यामुळे तुमचे हप्ते थांबवले असतील तर शासनाने जे काही कारणामुळे तुमचे अर्ज बाद केलेले असतील ते कारण तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जाऊन त्याची पूर्तता करा की जेणेकरून तुम्हाला मागील सुद्धा हप्ते भेटण्याला कोणतीही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे बघा, ही शासनाने आता शेवटची संधी दिलेली आहे. त्याच्यामुळे ज्या कोणी पात्र महिला असतील परंतु लाभ बंद झालेला असेल अशा महिलांनी तात्काळ अंगणवाडी सेविकाशी संपर्क करून त्यांच्याकडे जर काही याद्या आल्या असतील किंवा I C D S महिला आणि बाल विकास विभागाकडून त्या याद्या प्राप्त होतील आणि त्यानुसार तुमच्या जर यादीमध्ये नाव असेल अर्ज थांबवलाय म्हणून, तर अशा महिलांनी तात्काळ आपल्या ज्या क्युरी असेल किंवा जे कुठलं अर्ज पैसे थांबवण्याचं कारण असेल त्या कारणाची पूर्तता करून आपलं पुढील अर्ज पात्र करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे बघा, शासनाने आता ही शेवटची संधी दिलेली आहे. याच्यामध्ये महिलांनी तात्काळ जर थांबले असतील, पैसे कोणाचे रोखले असतील तर अशा महिलांनी तात्काळ आपले कागदपत्रांची पूर्तता करून पुढील योजनेचा कंटिन्यू लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.